राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. महागाई भत्ता वाढ आणि महागाई भत्ता थकबाकी संदर्भातील अत्यंत महत्त्वाची ही बातमी. चला सविस्तर बातमी जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांची जुलै 2024 पासूनची महागाई भत्ता वाढ प्रलंबित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलै 2024 पासून 53% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. ऑक्टोबर 2024 मध्ये केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% वरून 53% केला होता. केंद्राच्या या निर्णयानंतर महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 50% वरून 53% करणे प्रस्तावित आहे. मात्र अजूनपर्यंत सरकारने याबाबतचा निर्णय घेतलेला नाही. अजूनही राज्यातील कर्मचाऱ्यांना 50% दरानेच महागाई भत्ता मिळत आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांची प्रलंबित महागाई भत्ता वाढीचा निर्णय केव्हा होणार हा प्रश्न उपस्थित केला जातोय. फेब्रुवारी अखेरीस किंवा मार्च महिन्याच्या सुरुवातीला राज्य कर्मचाऱ्यांना 3% महागाई भत्ता वाढीची भेट मिळू शकते. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 53% एवढा होणार आहे. विशेष म्हणजे याबाबतचा निर्णय या महिन्यात किंवा पुढील मार्च महिन्यात झाला तरी देखील ही वाढ जुलै 2024 पासून लागू होणार आहे. अर्थातच राज्यातील कर्मचाऱ्यांना जुलै 2024 पासून महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे.